नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आज झालेला Jilha Nyayalaya bharti पेपर. तर प्रश्न कोणते आलेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न पहिला, सर्वात जुना वेद कोणता आहे? प्रश्न पहिला, सर्वात जुना वेद कोणता आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो ऋग्वेद. प्रश्न दुसरा, विधानसभेचे प्रमुख कोण असतात? प्रश्न दुसरा, विधानसभेचे प्रमुख कोण असतात? उत्तर आहे मुख्यमंत्री. प्रश्न तिसरा, हिमालयाच्या पायथ्याशी कोणती वने आढळतात? प्रश्न तिसरा, हिमालयाच्या पायथ्याशी कोणते वने आढळतात? उत्तर आहे मित्रांनो उष्ण कटिबंधीय कोरडी पानझाडी. प्रश्न चौथा, गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? प्रश्न चौथा, गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? उत्तर आहे त्र्यंबकेश्वर. प्रश्न पाचवा, जिवंत पेशीचा शोध कोणी लावला? प्रश्न पाचवा, जिवंत पेशीचा शोध कोणी लावला? उत्तर आहे अँटोनी व्हॅन लिवेनहोक. प्रश्न सहावा, वॉटर पोलो खेळात किती खेळाडू असतात? प्रश्न सहावा, वॉटर पोलो खेळात किती खेळाडू असतात? उत्तर आहे मित्रांनो सात. प्रश्न सातवा, व्हिनेगरमध्ये कोणते आम्ल असते? प्रश्न सातवा, व्हिनेगरमध्ये कोणते आम्ल असते? उत्तर आहे मित्रांनो ॲसिटिक. प्रश्न आठवा, पपई कच्ची आहे नकारार्थी करा. प्रश्न आठवा, पपई कच्ची आहे नकारार्थी करा. त्याचं उत्तर आहे मित्रांनो पपई पिकलेली नाही. प्रश्न नववा, राष्ट्रीय बास्केटबॉलची स्थापना कधी झाली? प्रश्न नववा, राष्ट्रीय बास्केटबॉलची स्थापना कधी झाली? उत्तर आहे सहा जून एकोणीसशे सेहेचाळीस. प्रश्न दहावा, विधानसभेचे आमदार कोणाकडून निवडले जातात? प्रश्न दहावा, विधानसभेचे आमदार कोणाकडून निवडले जातात? उत्तर आहे जनतेकडून. प्रश्न अकरावा, पुण्यात विधवा महिलासाठी महिला आश्रम कोणी काढले? प्रश्न अकरा, पुण्यात विधवा महिलासाठी आश्रम कोणी काढले? उत्तर आहे महर्षी धोंडोबा केशव कर्वे. प्रश्न बारावा, मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? प्रश्न बारा, मुस्लिम लीगची स्थापना कधी झालेली आहे? उत्तर आहे एकोणीसशे सहा.
प्रश्न तेरा, लोकशाहीचे चार स्तंभ कोणते? प्रश्न तेरा, लोकशाहीचे चार स्तंभ कोणते आहे? उत्तर आहे शासन, प्रशासन, न्यायपालिका, पत्रकारिता. प्रश्न चौदा, मुख्यमंत्र्याची नियुक्ती कोण करतात? प्रश्न चौदा, मुख्यमंत्र्याची नियुक्ती कोण करतात? उत्तर आहे राज्यपाल. प्रश्न पंधरा, खालीलपैकी बहुपेशीय प्राणी कोणता आहे? प्रश्न पंधरा, खालीलपैकी बहुपेशीय प्राणी कोणता आहे? उत्तर आहे कवक. प्रश्न सोळा, गोपात ब्राह्मण ब्राह्मण याचा उल्लेख कोणत्या वेदात आढळतो? प्रश्न सोळा, गोपात ब्राह्मण यांचा उल्लेख कोणत्या वेदात आढळतो? त्याचं उत्तर आहे मित्रांनो अर्थवेद, अथर्ववेद सॉरी. प्रश्न सतरा, पोएट्री अँड अनब्रिटिश रूल या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? प्रश्न सतरा, पोएट्री अँड अनब्रिटिश रूल या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो दादाभाई नौरोजी. प्रश्न अठरा, ड्युरंड कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? प्रश्न अठरा, ड्युरंड कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे फुटबॉल. प्रश्न एकोणीस, ड्युरंड कपची सुरुवात केव्हा झाली? प्रश्न अठरा, ड्युरंड कपची सुरुवात केव्हा झाली? उत्तर आहे अठराशे अठ्ठ्याऐंशी. प्रश्न वीसवा, व्हॉलीबॉल महासंघाची स्थापना कधी झाली? व्हॉलीबॉल महासंघाची स्थापना कधी झाली हे तुम्हाला उत्तर कमेंट करून सांगायचं आहे, कमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हॉलीबॉल महासंघाची स्थापना कधी झालेली आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.